हवामान खात्याच्या अंदाजानुसार रायगड जिल्ह्यामध्ये पुढील काही तास जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला असून रात्रीपासून पावसाची बॅटिंग रायगड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पोलादपूर तालुक्यामध्ये देखील पावसाचा जोर मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असून तालुक्यातील दुर्गम भागामध्ये पावसाच्या जोरदार सरी बरसत आहे. त्यामुळे पोलादपूरमधील मुख्य मानली जाणारी सावित्री नदी ही दुथडी भरून वाहत असून पावसाचा जोर जर वाढतच राहिला तर नदीला देखील मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचे पाणी येऊन पूर येण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देखील प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. देवेंद्र दरेकर, रायगड.
महाड पोलादपूर तालुक्यात पावसाचा जोर वाढला, नद्या नाले तुडुंब, सततधारमुळे पाणी पातळीत वाढ, नागरिकांना प्रशासनाचा सावधानतेचा इशारा. रायगड जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढतच चालला असून हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील काही तास जोरदार पावसाचा इशारा देण्यात येत आहे. रायगड जिल्ह्यातील महाड पोलादपूर तालुक्यामध्ये आज पहाटेपासून मुसळधार पावसाची बॅटिंग सुरू असून नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. त्यामुळे जनजीवन देखील विस्कळीत झाले असून मुख्य अशी मानली जाणारी सावित्री नदी दुथडी भरून वाहत आहे. पावसाचा जोर पुढील काही तास वाढत राहिला तर नदीला पूर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. झंझावात न्यूजसाठी देवेंद्र दरेकर, रायगड.